नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अशाच भन्नाट, चविष्ट आणि नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. चला तर थेट रेसिपीकडे वळूया. तर मी आपलं वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मस्तपैकी ताजी अशी वांगी घेतलेली, बाजारातून आणलेली. वजनाने पाव किलो एवढी होती ही वांगी. वांगी ताजी आणि काटेरी असली ना की वांग्याच्या भरताला चव पण खूप छान येते. तर वांगी भरतीसाठी आपण काय काय साहित्य वापरले ते बघून घेऊया. ओली मिरची, दोन कांदे, सात ते आठ पाकळ्या लसूण, एक वाटी खोबरं, कोथिंबीर आणि आलं. तर हे सर्व साहित्य आपल्याला हलकंसर असं भाजून घ्यायचं आहे. तर येथे मी सगळ्यात पहिले सुकं खोबरं एक वाटी भाजून घेत आहे. सुकं खोबरं असलं ना की आपल्या कोणत्याही भाजीला छान चव येते. तर आपल्याला खोबऱ्याचा गोल्डन टू ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्येच आपल्याला थोडंसं तेल घालून आपण जो दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. कांदासुद्धा आपल्याला गोल्डन टू ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या कांद्याला मस्त असा रंग आलेला आहे. आता ह्यामध्येच आपण दोन हिरव्या मिरच्या ज्या घेतलेल्या त्या घालून घेऊया. तसेच आल्याचे दोन तीन तुकडे घेतलेले आहेत ते सुद्धा घालूया. सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा छानपैकी भाजून घेऊया. पुन्हा एक ते दोन मिनटं हे सगळं व्यवस्थित आपण भाजून घेऊया. आता राहिलेली आहे ती कोथिंबीर, तर कोथिंबीरसुद्धा यामध्ये आपण भाजून घेऊया. सर्व साहित्य भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपलं जे भरीत आहे ना ते चवीला एकदम भारी लागतं आणि दोन ते तीन दिवस चांगलंसुद्धा राहतं, म्हणजेच खराब होत नाही. आता ही वांगी आपण कापून घेऊया. वांगी मी अगोदरच कापून नाही घेतली, नाहीतर ती मग काळी पडली असती. त्यामुळे जेव्हा आपलं भरीत भरायचं असेल त्याच वेळेला ही वांगी आपण कापून घेऊया. वांगी कापताना देठाकडचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि सुरीच्या सहाय्याने चार भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत. पूर्ण वांग आपल्याला कापायचं नाही, म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्यामध्ये भरीत भरता येईल. तुम्ही बघू शकता काही कीड वगैरे असेल ती आपण व्यवस्थित बघून घ्यायची आहे आणि वांगी आपली कापून घ्यायची आहेत. तर आता आपण जे काही साहित्य भाजून घेतलेलं आहे ते सगळं आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. सगळं साहित्य मी एकदाच घातलं असतं, पण काय होतं कधी कधी साहित्य सगळं बारीक होत नाही. त्यामुळे पहिले मी सुकं खोबरं, लसूण, आलं आणि मिरची याचं बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. तसेच त्याचबरोबर आता कोथिंबीर आणि कांदा आहे ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. कोथिंबीर आणि भाजलेला कांदा घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घालून झाल्यानंतर काश्मीरी लाल पावडर घालायची आहे, म्हणजे आपल्या भरताला कलर छान येईल. तसेच मी घरचं जे आपलं लाल तिखट आहे ते सुद्धा घातलेलं आहे. घरी बनवलेला गरम मसाला ह्यामध्ये घालून घेऊया. आता ह्याच मिश्रणामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. तसेच चवीपुरते मीठ घालून घेऊया. आता हे सर्व साहित्य पाणी न घालता आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता येथे आपलं बारीक असं वाटण तयार झालेलं आहे. आता हे वाटण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
वाटण काढून घेतल्यानंतर आपण जी भिजत घातलेली वांगी आहेत ती आपल्याला आता भरून घ्यायची आहेत. तर त्यातलं व्यवस्थितपणे आपण पाणी निथळून घेऊया आणि ती वांगी सर्व भरून घेऊया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे आपल्या भरताला अजून छान चव येईल. वांगी भरताना व्यवस्थितपणे ओपन करून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये मसाला आतमध्येपर्यंत दाबून भरायचा आहे. मसाला व्यवस्थित आतमध्येपर्यंत दाबून भरला ना की आतमध्येपर्यंत म्हणजेच वांग्याला छान चव येते. त्यामुळे आपल्याला मसाला हा आतमध्ये दाबून भरायचा आहे वांग्यांच्या. हा जो भरिताचा मसाला आहे ना तो असाच सुद्धा खायला चवीला खूप छान लागतो. जर आपण वर्किंग वुमन असलात किंवा आपल्या मुलांना सकाळचा डब्बा द्यायचा असेल तर तुम्ही हा मसाला आदल्या दिवशी सुद्धा बनवून ठेवू शकता, नाहीतर संपूर्णपणे भरीत बनवून ठेवलं तरी चालेल, कारण की आपण ऑलरेडी सगळं साहित्य आपण त्यातलं भाजून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होणार आहे, सकाळी आपली उठल्यानंतर घाई होणार नाही, तर आपला टिफिनसुद्धा रेडी होईल आणि मुलांचा टिफिनसुद्धा रेडी होईल. तर अशाच प्रकारे आपली सगळी वांगी भरून झालेली आहेत. सगळी वांगी व्यवस्थित भरून झाली ना की थोडासा मसाला आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे, कारण त्या मसाल्याची नंतर ग्रेव्ही केली ना की आपल्या वांग्याच्या भरिताला अजून छान चव येते. त्यासाठी थोडंसं भरीत बाजूला ठेवून द्यायचं आहे. वांग्याचं भरीत बोललं ना की हमखास तोंडाला पाणी सुटतं. आता काय करायचं आहे, एका साईडला आपल्या गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे आणि एक मोठी पळी एवढी तेल घालून घ्यायचं आहे. थोडं तेल जास्त असलं ना की वांग्याच्या भरिताला चव अजून छान येते, त्यामुळे थोडंसं जास्त तेल घालून घ्यायचं आहे. तेल मीडियम असं गरम झालं ना की सर्व वांगी आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आहेत आणि एक ते दोन मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. एक ते दोन मिनटं झाल्यानंतर वांग्यांचा रंग हलका असा बदललेला आहे. आता हीच भरलेली वांगी आपल्याला ह्या तेलामध्ये मस्तपैकी परतवून घ्यायची आहेत, म्हणजे सगळीकडून आपली वांगी व्यवस्थित तळली जातील आणि सर्व बाजूंनी मसाला देखील छानपैकी तळला जाईल. पुन्हा आता एक ते दोन मिनटं वाफ काढून घेऊया. एक ते दोन मिनटं झाल्यानंतर पुन्हा वांगीला छान वाफ आलेली आहे. आता काय करायचं आहे, परत अशाच प्रकारे आपल्याला वांगी संपूर्ण तेलामध्ये परतवून घ्यायची आहेत. वांगी सगळ्या बाजूनी व्यवस्थित परतल्यानंतर काय करायचं आहे, आपण जो बाजूला ठेवलेला मसाला आहे ना तो सुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यातला मसाला जेवढा धुतलं जाईल तेवढं थोडंसं पाणी असं ह्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली भाजी ग्रेव्ही टाईप बनून जाईल आणि भाकरीबरोबर खाताना तर एक नंबरच. पुन्हा सर्व वांगी व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मसाला एक लेवलने सगळीकडे स्प्रेड होईल. वांगी आपली परतून झालेली आहेत. आता काय करायचं आहे, किंचित अशी साखर घालून घ्यायची यामध्ये आणि पाच मिनटं मंद आचेवर ह्या वांग्यांना शिजून द्यायचं आहे. पाच मिनटं झालेली आहेत. वाव, भरिताचा सुगंध पूर्ण घरभर पसरलेला आहे आणि वांगीसुद्धा एकच नंबर दिसत आहेत. पुन्हा थोडीशी पलटून घेऊया. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जास्तसुद्धा पाणी घालू शकता. म्हणजे जास्त ग्रेव्ही केली की एकच रस्सा केला ना की मग भाकरी काय भाताबरोबर सुद्धा आपल्याला हे भरीत छानपैकी खाता येईल. तर येथे आपलं वांग्याचं भरीत झालेलं आहे. तर वांगी शिजली आहेत की नाही हे बघण्यासाठी मी आपला एक फोर्क घेतलेला आहे. हा फोर्क वांग्यामध्ये सहज जातोय म्हणजे आपली वांगी ही परफेक्ट अशी शिजलेली आहेत. तर परफेक्ट असं वांग्याचं भरीत आपलं झालेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्यावर घालून घेऊया. कधी एकदा वांग्याचं भरीत खाते असं झालेलं आहे. आणि मस्तपैकी भाकरीबरोबर आपलं वांग्याचं भरीत सर्व करूया. मस्तपैकी टम अशी आपली भाकरी फुगलेली आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशाच प्रकारे वांग्याचं भरीत करून बघा. अगदी सोपं, झटपट आणि चवीला भन्नाट असणारी ही रेसिपी आहे. तसेच तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर टिफिनला आदल्या दिवशी जरी करून ठेवली तर तुम्हाला आणि तुमच्या मुलांनासुद्धा टिफिनसाठी परफेक्ट ही भाजी आहे. ज्याप्रमाणे आपण भरलेली वांगी केली तशीच तुम्ही भरलेली तोंडलीसुद्धा करू शकता, कारलीसुद्धा करू शकता, घोसाळं, शिराळं ह्या सगळ्या भाज्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारे तुम्ही वाटण टाकून जर केलीत ना भाजी तर एकच नंबर आपली भाजी होते. जर तुम्हाला माझी आजची ही जर रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. आणि आपल्या Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.